संतोष देशमुख हत्येच्या मास्टरमाइंडला लवकरात लवकर बेड्या ठोका, भाजप आमदार सुरेश धस यांची मागणी. फडणवीस किंवा अजित पवारांनी बीडचं पालकमंत्रीपद स्वीकारण्याची मागणी. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना बीड परभणीत जाण्यास भीती वाटते, संजय राऊतांचा घणाघात. आठ वर्षानंतरही अरबी समुद्रात शिवाजी महाराजांच्या स्मारकाची प्रतीक्षा, Sharad Pawar गटाचे आंदोलक आंदोलनापूर्वीच पोलिसांच्या ताब्यात. पाचवी ते आठवी पर्यंतच्या ढकलगाडीला आता ब्रेक, केंद्र सरकारकडून आरटीई कायद्यात बदल, केंद्रीय विद्यालय सैनिकी शाळांना नियमात बदल करावा लागणार. नाताळच्या सुट्ट्यांमुळे पर्यटन स्थळं फुल, नववर्षाच्या स्वागतासाठी मंदिरं समुद्रकिनारे गर्दीने फुलले.